महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
क्षत्रिय माळी समाज अलिबाग-रायगड प्रीमियर लीग 2025, 28 फेब्रुवारी ते 2 मार्च क्रिकेट स्पर्धेचं भव्य आयोजन. स्पर्धेच्या माध्यमातून समाजातील बांधवांना एकत्र आणण्याचा प्रयत्न. क्षत्रिय माळी समाज अलिबाग-रायगड यांच्या वतीनं क्षत्रिय माळी समाज प्रीमियर लीग 2025 ही क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा 28 फेब्रुवारी ते 2 मार्च 2025 या कालावधीत कुर्ला येथील आझाद मैदानावर होणार आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून समाजातील बांधवांना एकत्र आणण्याचा आणि क्रिकेट प्रेमींना खेळण्याची संधी देण्याचा उद्देश आहे. या सामन्याचं नियोजन RC क्लबच्या नियमानुसार केलं जाणार आहे, त्यामुळे खेळाडूंना उत्तम अनुभव मिळेल. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी अनेक समाज बांधव मेहनत घेत आहेत. युवकांमध्ये एकता वाढवण्यासाठी आणि क्रीडा क्षेत्रात पुढे जाण्यासाठी हा एक उत्तम प्रयत्न आहे. संघटन समितीने सर्व समाज बांधवांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं आवाहन केलंय. एक पालक समाज उत्कर्षासाठी या घोषवाक्याखाली समाजाच्या प्रगतीसाठी एकत्र येण्याचा संदेश दिला जातोय.
क्षत्रिय माळी समाज अलिबागतर्फे आम्ही हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी पण आम्ही अशी स्पर्धा केली होती आणि आता ही जोरदार 2025मध्ये आपण स्पर्धा चालू केलेली आहे. आमचं उद्दिष्ट हेच आहे की आपला समाज एकत्र यावा, सगळ्यांनी एकत्र येऊन पुढे यायला हवं आणि नुसता खेळच नाही तर बाकी क्षेत्रात पण आपण एकत्र यायला पाहिजे. तर खेळ ही सुरुवात आहे. अजून आम्ही आमच्या या समाजाच्या माध्यमातून अजून काही उपक्रम करणार आहोत, ते लवकरच तुम्हाला समजेल.
गोलंदाजी करणाऱ्या गोलंदाजाने
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.